नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगमध्ये व यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad व ब्लॉगचा व यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 19 सप्टेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी पारधी महासंघाने आदिवासी अनुजमातीमध्ये कोणाचीही घुसखोरी करू नये म्हणून काढला भव्य मोर्चा. अतिवृष्टी व पावसामुळे सोलापूर उमरगा रस्त्याची उडाली दानादान, सगळी रस्त्याची झाली चाळण, चालकांना करावी लागते मोठी कसरत. वाशी तालुक्यात मुलीमध्ये भीतीचे वातावरण, मुलीचे अपहरण करून चारचाकी वाहनात पळवून केला लैंगिक अत्याचार, 4 जणांवर वाशी पोलिसांनी केला गुन्हा दाखल. तुळजापूर तालुक्यात नांदगाव येथे पूर्णपणे दारूबंदी करण्यासाठी गुरुवर्य राजशेखर महास्वामी या धर्मगुरूंनी आज सकाळपासून नांदगाव ग्रामपंचायत समोर केले अमरण उपोषण सुरू. ज्येष्ठ पत्रकार व सकाळ वृत्तपत्राचे समूहाचे माजी उस्मानाबाद धाराशिव जिल्हा प्रतिनिधी दिलीप पाठक नारीकर व बौद्ध धम्मातील आंबेडकरी चळवळीत सतत सक्रिय असणारे वन विभागातील सेवानिवृत्त कर्मचारी रघुनाथ गायकवाड या दोघांचे हृदयविकाराने च्या निधनाने जिल्हा झाला पोरका, अनेक स्तरातून वाहिली या दोघांना श्रद्धांजली. तुळजापूर तालुक्यात कसई येथे झाला 5 ते 6च्या दरम्यान 19 सप्टेंबर रोजी अचानक पावसाने झोडपले सोयाबीन पीक गेले पूर्णपणे पाण्यात वाहून. महाविकास आघाडीला दिले पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी आश्वासन, 8 दिवसात शहरातील विकास कामाच्या निविदा काढण्याचे दिले नप मुख्याधिकारी यांना आदेश. भूम पंचायत समिती कर्मचाऱ्यावर हॉटेल किनाराजवळ जीवघेणा हल्ला करणाऱ्या 2 आरोपीला येरमाळा येथे आवळल्या मुसक्या, सुपारी दिल्यावरून हल्ला झाल्याची कबुली, पुढील तपास पोलीस करत आहेत सुरू.
नगर परिषद धाराशिव उस्मानाबाद येथे कार्यरत कर्मचारी संतोष क्षीरसागर याचा 4 दिवसापासून होते बेपत्ता. अखेर त्यांचा मृतदेह पडक्या घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. घातपातकी आत्महत्या याबाबत उस्मानाबाद शहर पोलीस करत आहेत तपास सुरू. माळकरंजा तालुका कळंब येथील राजकुमार तुपसुंदरे यांनी कळंब गट विकास अधिकारी यांच्यावर अनेक आरोप करून शिस्तभंगाची कारवाईसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सचिवालयाकडे केली ईमेलद्वारे तक्रार. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका व झुंजार SC 37 news blog follow करायलाही विसरू नका. धन्यवाद.